नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इथे काव्याला हे लग्नच मान्य नसतं, त्यामुळे ती खूपच ओरडत असते की मला हे लग्न मान्य नाही, हे सगळं मला इथे करायचंच नाही, आता ताई आलेली आहे, विषय संपवा. तर तेव्हा मात्र आता ती मंगळसूत्र काढण्याचा प्रयत्न करते, तर मात्र आता लगेचच तिची मामी हातामध्ये तिचं मंगळसूत्र पकडते आणि म्हणते, आता हे मंगळसूत्र घातलं आहे ना, त्याचं काय करायचं तू मला सांग. अगं जेव्हा एक पुरुष एका बाईच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो ना, तर तेव्हा शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत तिला ते सांभाळायचं असतं, ती ते काढू शकत नाही, हे साधासुद्धा दागिना नाहीये. तर तेव्हा मात्र आता काव्या लगेचच ओरडून म्हणते, बरोबर बोलते आहे मामी तू, हे मंगळसूत्र शेवटच्या श्वासापर्यंत काढायचं नाही हे मला मान्य आहे, पण ज्यांनी आपल्याला आयुष्यभर आपल्याला ज्याच्याबरोबर आयुष्य घालवायचं आहे अशी इच्छा असेल त्यांनी जर मंगळसूत्र घातलं तर मी ठेवेल नाही, आयुष्यभर ठेवेल, शे-, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत ठेवेल, पण हे मंगळसूत्र नाही मी ठेवू शकत, कारण हे लग्नच मला मान्य नाहीये आणि हे अगदी ओझं वाटतं आहे मला, त्यामुळे खूपच टोचतं आहे मला आणि असं वाटतंय की कोणीतरी माझ्या गळ्यामध्ये साप लटकवलेला आहे, मला नको आहे हे, मला सहनच होत नाहीये, असं म्हणून ती खूपच आरडाओरडा करू लागते. आणि लगेचच आता तिची मामी म्हणते, अगं पण तू सगळ्यांसमोर होकार दिला होता ना. तेव्हा आता काव्या म्हणते, होकार दिला नव्हता मी, तुम्ही कोणी मला बोलूच दिलं नाही, बाबांनी अक्षरशः माझ्या पाया पडल्या, मग मी काय करायला हवं होतं. तर तेव्हा मात्र आता ती सगळा दोष गावकऱ्यांना आणि इथल्या रीतीभातींना देते, यामध्ये माझी मर्जी कुठेच नव्हती. तर तरीसुद्धा तिची मामी आणि तिथले सगळे तिला समजवण्याचा प्रयत्न करतात, पण काव्या म्हणते की मला हे लग्नच मान्य नाहीये, तर मी हे मंगळसूत्र का गळ्यात ठेवावं. त्यानंतर मात्र आता ती अजूनच आरडाओरडा करते आणि मी बाहेर जाऊनही सगळ्यांना सांगणार आहे मला हे लग्नच मान्य नाही, म्हणून मी हे मंगळसूत्रही घालणार नाही. आता आलेली आहे ताई, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, तिचं लग्न लावून द्या पार्थसोबत, असं म्हणून ती पुन्हा आरडाओरडा करू लागते. आणि आता हे मात्र तिची मामी बघतच असते, त्यानंतर तिची आजी ऐकत असते आणि मात्र ती बाहेर जाण्यासाठी साठी तिथून पाय बाहेर टाकते. तर तेव्हा मात्र आता आ-, तिची आजी तिला अडवते आणि आता ती ऐकत नसते, खूप तमाशा करत असते, आरडाओरड करत असते, पाहुण्यांना किंवा गावकऱ्यांना बाहेर तिचा आवाज जाऊ नये म्हणून तिला शांत करण्यासाठी मात्र आता तिची आजी सनकन तिच्या कानाखाली एक वाजून देते. तेवढ्यात मात्र धावत पळत तिथे शारदा येते आणि शारदाला बघून मात्र आता लगेचच तिची आजी म्हणते की बघ तुझ्या लेकीचं काय चाललं आहे. तर इतक्यात मात्र आता काव्याला मारल्यामुळे काव्या अगदी शांतच होते आणि लगेचच आजीकडे फक्त बघतच बसते. लगेच आजी पुढे म्हणते, हे मंगळसूत्र काढायचं म्हणते आहे, आता ताई आली आहे, मला हे लग्न मान्यच नाही असं सांगू लागते आणि जरा समजव तुझ्या ह्या मुलीला असं मात्र आता आजी बोलते. तर इतक्यात आता शारदा समोर येते आणि ती म्हणते की काव्या आता तुझं लग्न झालेलं आहे आणि ताई आली म्हणून हे सगळं बदलत नाही, तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र आपल्याला काढता येणार नाही.
आणि आता लगेचच काव्या म्हणते, आई तू तरी असं बोलू नको गं, बाबांनी मगा असं केलं म्हणून मला हे सगळं मान्य करावं लागलं ना. तर तेव्हा मात्र आता सगळ्यांना तिची अवस्था कळत असते, पण यातून मार्ग नाही हे मात्र सगळेजण तिला सांगत असतात. त्यानंतर आता ती मामीलाही पुन्हा सांगते की एकदा सांगितलं ना मी, ताई आलेली आहे, मग तुम्ही लावून द्या ना ताईचं लग्न, मला हे लग्न मान्य नाहीये. तर तेव्हा मात्र आता पुन्हा ती तेच तेच बोलते. तर मात्र शारदा आता तिला म्हणते की असं होत नाही. आणि आता तिची आजी म्हणते, समजाव तुझ्या या हेकेखोर मुलीला जरा, काहीतरी तिच्या डोक्यामध्ये अक्कल पाड, असं म्हणून आता लगेचच आजी शारदावरही ओरडते. तेव्हा शारदा म्हणते, हे बघ काव्या, असं आपल्याला करता येणार नाही आणि जर का तू हे मंगळसूत्र काढण्याचा प्रयत्न केलास ना तर तुझ्या बाबांसोबत आता माझाही जीव जाईल, असं म्हणून आता पुन्हा ती काव्याला इमोशनल करते. आणि आता मात्र काव्या शांतच उभं राहते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता जीवा मात्र काव्याजवळ येतो आणि तो म्हणतो की हे मंगळसूत्र काढून टाक, तू मानत नाही ना हे लग्न. तर तेव्हा ती म्हणते, विश्वास ठेव माझ्यावर, मी नाही मानत हे लग्न, मला मान्यच नाही. तर तेव्हा तो म्हणतो, हो ना, मग हे काढूनच टाक मंगळसूत्र. आता मात्र काव्या त्याचा हात पकडते आणि हे बघून जीवाला आश्चर्य वाटतं. दुसरीकडे पार्थही लग्न मान्य करायला तयार नसतो, म्हणून आता लगेचच त्याला मानिनी समजावते की आता हे खरं आहे आणि काव्या पार्थ देशमुख हेच सत्य आहे आणि ते बदलणार नाही. इकडे आता पार्थही खूपच रडत असतो. तेव्हा मात्र दुसरीकडे काव्याने मंगळसूत्र काढायला जीवाचा हात अडवलेला असतो, त्यामुळे जीवा प्रचंड चिडतो आणि काव्याला म्हणतो, तुला हे काढायचं नाही ना तर आजपासून तू माझ्यासाठी मेलीस, असं म्हटल्यावर आता काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागात आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.